Dhananjay Munde साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सेवा सप्ताह असा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय बापू, माजी आमदार संजय भाऊ, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आबा चव्हाण, तुळशीरामजी पवार, जयपालजी लाहोटी, व्यंकटेशजी, विनोद शेठ, विनोद जगतकर सर, तसं बघायला गेलं सर्वच व्यासपीठावरले राजाभैया पांडे, रवींद्र परदेशी, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर जमलेले सर्व माझे माता भगिनींनो, खराखर तर एक 12 वर्षानंतर योग आला आहे आज Dhananjay Munde साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मी या व्यासपीठावर आलो. काल भैयाजींचा फोन आला आणि नेत्यांचा वाढदिवस आहे, आपल्याला यायचं आहे भाऊ. कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता भैयाजीला मी म्हणलं नक्की येणार आहे. खरोखर नेता असावा कसा, नेता बघावा कसा आणि नेता पाहावा कसा हे मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे. नेत्याच्या जडणघडणापासून मी नेत्यांसोबत होतो. नेता सहज घडत नसतो, नेता हा आधी कार्यकर्ता असतो आणि कार्यकर्त्यातून हा नेता घडतो. आदरणीय मुंडे साहेबासोबत काम करत असताना नेता कशा पद्धतीनं काम करत होता याचं ज्वलंत उदाहरण मी आहे. साहेब जर एखाद्या सभेला निघाले तर साहेबाचा बूट स्वच्छ आहे का नाही याची सुद्धा काळजी हा नेता घेत होता, हे सुद्धा मी डोळ्यानं बघितलं. खिशातला रुमाल काढून मुंडे साहेबांचा बूट साफ करणारा हा नेता आहे. म्हणून संघर्ष कसा असतो त्यांच्या जीवनात कुणी सांगायची गरज पडत नाही. संघर्ष कसा करावा लागतं हे सुद्धा आपण डोळ्यानं बघितलं. मला प्रत्येक वेळेस म्हणायचे, माझं कर्तृत्व मला सिद्ध करायचं आहे, माझं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे. आणि ते कर्तृत्व सिद्ध कुणासमोर करायचं होतं? आदरणीय लोकनेते मुंडे साहेबांच्या समोर त्यांना करायचं होतं. पण खरोखर ज्यावेळेस त्यांचं कर्तृत्व सिद्ध होण्याची वेळ आली त्यावेळेस मुंडे साहेब आपल्यात राहिले नाहीत. त्याची फार मोठी खंत या नेत्याला होती. कारण का मुंडे साहेबापासून बाजूला गेल्याच्या नंतर त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद कसं या महाराष्ट्राला भूषवून दाखवलं हे आपण प्रत्येकानं डोळ्यासमोर बघितलं. ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष पूर्ण तळागाळात संपलेला होता तो फक्त Dhananjay Munde साहेबामुळंच जिवंत राहिला. याचं प्रत्येकाला उदाहरण माहीत आहे. आणि संघर्षातून परत पक्ष उभारणी करणं आणि आज मंत्रिपदापर्यंत त्यांची मजल गेली. खरोखर नेत्याला, या संघर्षशील नेत्याला आणि या दमदार आमदाराला मी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. फार व्यक्त या ठिकाणी व्यासपीठावरले वक्ते बोलणार आहेत, मी आपली जास्त वेळ घेणार नाही आणि परत एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.